सागर घरात येताच त्याच्या बायकोला म्हणाला, अनिता, माझ्यासोबत माझा मित्र आज घरी आला आहे, तू आमच्या दोघांसाठी दोन कप चहा ठेव. अनिता भाजी चिरत होती. ती नवऱ्याला म्हणाली, ठीक आहे. अनिता तिच्या कामवाल्या बाईला म्हणाली, कमला, जरा दोन कप चहा ठेवते का? कमला किचनमधून काम करता करता बाहेर आली आणि अनिताला म्हणाली, ताई, तो साहेबांसोबत त्याचा मित्र आला आहे ना, तो बघा कसा जाताना किचनमध्ये विचित्र नजरेने बघत होता. अनिता कमलाकडे बघून हसली आणि म्हणाली, कमला, तुला तर चांगलीच ओळख आहे वाटतं नजरेची. आणि हो, तो त्यांचा मित्र आपल्या घरी आला आहे ना, तो मनाने खूप चांगला आहे. जा, त्या दोघांना आज चहा देऊन ये. कमला किचनमध्ये गेली आणि चहा कपात ओतून घेऊन सागरच्या खोलीत त्यांना चहा देण्यासाठी गेली. कमला थोड्या वेळानंतर त्यांच्या खोलीतून बाहेर आली तर तिच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला होता. तिचा चेहरा घामाने भिजला होता. अनिता कमलाकडे बघून घाबरली आणि म्हणाली, कमला, तुला काय झालंय? तू एवढी घाबरलेली का आहेस? कमला अनिताच्या गळ्यात पडली आणि घाबरत म्हणाली, ताई, मी तुम्हाला म्हणाले होते ना, तो साहेबांचा मित्र मला ठीक वाटत नाही. खरंच ताई, तो चांगला माणूस नाही आणि त्याच्या मनात खूपच वाईट भावना आहेत. असं म्हणत तिचा आवाज भरून आला. माहीत नाही खोलीत असं तिच्यासोबत काय घडलं होतं. अनिताला काहीच कळत नव्हतं. ती म्हणाली, ठीक आहे, तू बोलली होतीस, पण नक्की काय झालं आहे? तू रडत का आहेस? जोपर्यंत तू मला सांगणार नाहीस तोपर्यंत मला सत्य कसे समजणार? जर तू मला काही सांगितलंच नाहीस तर मी तुझ्या साहेबांना काय सांगणार? कमला म्हणाली, ताई, तुम्ही माझ्या बोलण्याचे वाईट वाटून घेऊ नका. तुम्ही अगोदर स्वतः त्या गोष्टीच्या मुळापर्यंत जा आणि तेव्हा जर मी तुम्हाला चुकीचे वाटले तर मला सांगा. आता अनिता पण घाबरली आणि कमलाला म्हणाली, कमला, कोडी घालू नकोस, लवकर सांग नक्की काय भानगड आहे. तू आत्ता त्यांच्या खोलीत चहा घेऊन गेली होतीस तेव्हा तिथे नक्की काय घडलं? तुझ्यासोबत काही चुकीचं तर घडलं नाही ना? कमला म्हणाली, ताई, ते साहेब आहेत ना, साहेब. असं बोलता बोलता कमला रडायला लागली. अनिता कमलाचा हात पकडून म्हणाली, कमला, काय झालं मला लवकर सांग. जर तुझ्यासोबत काही चुकीचं झालं असेल तर मला सांग. मी तुझ्यासोबत काहीही चुकीचं होऊ देणार नाही. कमला अनिताचा हात पकडून म्हणाली, ताई, माझ्यासोबत नाही, तुमच्यासोबत चुकीचं घडणार आहे. तुम्ही इथून आत्ताच्या आत्ता निघून जा, कारण साहेब आहेत ना, ते त्यांच्या मित्राला एका रात्रीसाठी तुमच्याजवळ झोपायला पाठवणार आहेत, ते पण काही पैशांच्या बदल्यात. हे ऐकून अनिताचा हात कमलाच्या हातातून सुटला आणि ती कमलाला म्हणाली, कमला, तू काहीतरी चुकीचं ऐकलं असशील. तुझे साहेब माझ्यासोबत असं काहीच करणार नाहीत. अगं, तूच काहीतरी चुकीचं ऐकलं असशील. कमला तिचे डोळे पुसत म्हणाली, ताई, तुम्ही स्वतः जाऊन त्या दोघांचं बोलणं ऐकून या. अनिता कमलासोबत या गोष्टीवरून वाद घालत बसली नाही आणि स्वतः तिच्या नवऱ्याचं आणि त्याच्या मित्राचं बोलणं ऐकण्यासाठी त्यांच्या खोलीच्या बाहेर जाऊन उभी राहिली. अनितानं ऐकलं की पैसे फायनल करायचे चालले होते. सागर त्याच्या मित्राला म्हणाला, यार, तू असं कसं काही बोलू शकतोस? तुला माहीत आहे ना मला पैशांची किती गरज आहे. तू मला दोन लाख रुपये दे. सागरचा मित्र नितीन म्हणाला, अरे सागर, किती वेळ वाद घालणार आहेस तू? चल, तुझं ना माझं दीड लाखात फायनल करूया. आणि हो, जरा वहिनीला खोलीत बोलव, म्हणजे प्यायला जरा ग्लास भरून देईल. अरे सागर, तुला काय वाटतं, तुझी बायको माझ्यासोबत एक रात्र घालवायला तयार होईल ना? सागर हसत म्हणाला, अरे तयार का नाही होणार? तिच्याजवळ दुसरा कुठलाच पर्याय नाही. मी तिच्यासोबत लव्ह मॅरेज केलं आहे. आमचं लग्न झाल्यानंतर तिच्या आईवडिलांनी तिच्याशी सगळे संबंध तोडले आहेत, त्यामुळे ती कुठेच जाऊ शकत नाही. नवऱ्याचं आणि त्याच्या मित्राचं बोलणं ऐकून आणि त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. हे सगळं ऐकून ती हैराण झाली. तिच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. तिच्या डोळ्यासमोर त्या दोघांनी घालवलेल्या प्रेमाच्या आठवणी यायला लागल्या आणि त्याला काहीच कळत नव्हतं. म्हणून ती सरळ तिच्या सासूच्या खोलीत गेली आणि आतून दार बंद करून घेतलं. तिला आशा होती की तिची सासू तिच्यासोबत कशी जरी वागत असली तरी स्वतःच्या सुनेसोबत, घरच्या लक्ष्मीसोबत असा अन्याय कधीच होऊ देणार नाही. तिची सासू तिची मदत नक्की करेल. हे सगळं ऐकून अनिता खूप घाबरली होती. आत्तापर्यंत जी भीती कमलाच्या चेहऱ्यावर दिसत होती, अगदी तीच भीती आता अनिताच्या चेहऱ्यावर दिसत होती. खोलीत अनिताला अशी घाबरलेली आलेली बघून तिची सासू जी बेडवर बसून टी व्ही बघत होती आणि तिच्या बाजूला तिची नणंद सीमा पण बसली होती, तिला घाबरलेलं बघून त्या दोघी उठून उभ्या राहिल्या आणि म्हणाल्या, काय झालं? तू एवढी घाबरलेली का आहेस आणि दार का बंद केलेस? अनिता काही न बोलता सासूच्या गळ्यात पडून रडायला लागली. सीमा तिच्या बहिणीकडे बघून म्हणाली, वहिनी काय झालं ते तरी सांग, नुसती रडत का आहेस? सगळं ठीक तर आहे ना? हे ऐकून अनिता जरा सासूपासून लांब झाली आणि म्हणाली, सासूबाई, ताई, ते सागर आहेत ना, ते त्यांच्या मित्राला घेऊन घरी आले आहेत आणि मला ना, छी, मला तर बोलायला पण लाज वाटत आहे, असं म्हणत ती जोरजोरात रडायला लागली. अनिताचं बोलणं ऐकून सीमा शांतपणे बेडवर बसत म्हणाली, वहिनी, आम्हाला माहीत आहे दादा काय करणार आहे ते, त्याचा एवढा मोठा इश्यू बनवण्याची काहीच गरज नाही.
सागरदादा जे सांगत आहे ते गपगुमान कर, तुझ्यासाठी तेच चांगलं आहे. अनिता तिच्या नंदेचं बोलणं ऐकून आश्चर्यचकित झाली की तिची नणंद तिच्याबद्दल असा विचार पण कशी करू शकते. स्वतःच्या भावाच्या चुकीच्या कामात त्याला साथ देत आहे आणि तिला या सगळ्यात काहीच चुकीचं वाटत नाही. तिने खूप आशेने तिच्या सासूकडे बघितलं. तशी तिची सासू म्हणाली, सुनबाई, यात चुकीचं काय आहे? तुझ्या नवऱ्याला सागरला स्वतःचा बिझनेस चालू करायचा आहे, त्याला काही रुपयांची गरज आहे. तू त्याच्या मित्राच्या सोबत एक रात्र घालवलीस तर त्याला स्वतःचा बिझनेस चालू करण्यास रुपयांची मदत मिळत असेल तर तू तुझ्या नवऱ्यासाठी एवढं पण करू शकत नाहीस का? आणि त्याचे रडून रडून डोळे सुजले होते. सासूचं बोलणं ऐकून तिला खूप मोठा धक्का बसला. तिची नणंद सीमा बेडवरून उठली आणि अनिताच्या हाताला पकडून तिला हलवत म्हणाली, वहिनी, तू ऐकलंस ना तुला काय करायचं आहे? आता नखरे न करता खोलीतून बाहेर जा. जेव्हा दादा सांगेल तेव्हा नितीनच्या जवळ त्याच्या खोलीत जा आणि त्याला खुश करण्याचा प्रयत्न कर. आणि तर तिच्या नंदेकडे बघत म्हणाली, असं असेल तर तुम्ही स्वतः त्यांच्याजवळ जा आणि त्याला खुश करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही तर अजून कुमारिका आहात आणि माझ्यापेक्षा जास्त सुंदर पण आहात. तुम्हीच जा त्यांच्याजवळ. सुनेचे आणि त्याचे बोलणे ऐकून तिची सासू तिच्यावर हात उगारत ओरडत म्हणाली, सुनबाई, तुझं डोकं तर जागेवर आहे ना? तू काय बोलत आहेस? तुझं तुला तरी कळत आहे का? ही माझी मुलगी आहे आणि तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलीबद्दल असं बोलण्याची? तू तुझ्या लायकीत राहा, समजलं का तुला सुनबाई? तुझं काय आहे? तुझं लग्न झालं आहे, मग नवऱ्याच्या सोबत झोपलीस काय किंवा दुसऱ्या कोणासोबत झोपलीस काय, तुला काय फरक पडणार आहे? सासूचं बोलणं ऐकून अनिता तिच्या सासूकडे बघत रागाने म्हणाली, हे सगळं जर तुमच्या मुलीने केलं तर मग ही तर अजून चांगली गोष्ट होईल. तिला सगळ्या गोष्टींचा अनुभव घेता येईल आणि तिच्या लग्नानंतर तिला काहीच प्रॉब्लेम होणार नाही. मग तर तुम्ही तुमच्या मुलीलाच पाठवा. आणि त्याचे बोलणे ऐकून सीमाने रागात अनिताचे केस ओढले आणि म्हणाली, तू अशी तयार होणार नाहीस. तसंही तुझ्याजवळ आमचं बोलणं ऐकण्याशिवाय दुसरा कुठलाच मार्ग नाही, कारण तू तुझ्या माहेरी तर जाऊ शकत नाहीस. त्यामुळे तुला जे आम्ही करायला सांगू तेच तुला करायला लागेल. नंदेचे सीमाचे बोलणे ऐकून अनिता काही न बोलता शांतपणे सासूच्या खोलीतून बाहेर निघून गेली. तिला जाताना बघून तिची सासू आणि नणंद म्हणाली, आता तिला समजलं असणार, आता ती अजून नखरे करणार नाही. आता आपल्याला तिच्याकडून काहीच धोका नाही, कारण तिला तिची लायकी कळाली आहे. सीमा तिच्या आईचा हात पकडत म्हणाली, आई, तू तुझा खराब मूड ठीक कर आणि तुझा कार्यक्रम बघायला सुरुवात कर. आता ही एकदम शांत बसेल.
तिची आई दाराकडे बघत म्हणाली, सीमा, मला मनातून असं वाटत आहे की ही वादळाच्या अगोदरची शांतता आहे. काहीतरी चुकीचं तर घडणार नाही ना? सीमा तिचा फोन उचलत तिच्या आईला म्हणाली, अगं आई, तू घाबरू नकोस. वहिनीच्या हातात काहीच नाही. तू काळजी करू नकोस. आणि ती जरी जास्त नखरे करायला लागली तर दादाला माहीत आहे तिला कशी शांत करायची. असं बोलत दोघी मायालेकी मिळून टी व्ही बघायला लागल्या. अनिता तिच्या खोलीत गेली. तिने पर्स घेतली आणि कमलाला म्हणाली, कमला, जोपर्यंत मी घरी येत नाही तोपर्यंत तू कुठे जाऊ नकोस. आणि हो, तू तुझ्या साहेबांच्या खोलीत एकटी अजिबात जाऊ नकोस, ठीक आहे ना? आणि जर तुला कोणी माझ्याबद्दल विचारलं तर त्यांना सांग की मी बाजारात भाजी आणायला गेले आहे. कमला अनिताकडे बघत म्हणाली, ताई, काही झालं आहे का मालकीनबाईंच्या खोलीत? अनिता कमलाकडे मोठे डोळे काढून बघत म्हणाली, जास्त प्रश्न विचारू नकोस. मी तुला जेवढं करायला सांगितलं आहे तेवढंच तू कर, त्यापेक्षा जास्त विचार करू नकोस. आणि हो, काहीच गरज नाही जेवण बनवण्याची. जेवण करायचं बंद कर. आज घरात कोणीही जेवणार नाही. बाहेर जातील सगळे जेवायला, नाहीतर त्या दोघी मायालेकी बनवतील. कमला अनिताचं बोलणं ऐकून हैराण होऊन तिच्याकडे बघत होती. कमला मनातल्या मनात विचार करायला लागली की नक्कीच काहीतरी खोलीत घडलं असणार, त्यामुळेच ताई अशा वागत आहेत, नाहीतर ताई अशा कधीच वागत बोलत नाहीत. असं असू शकतं की मालकीनबाईंनी ताईंची साथ दिली असेल आणि साहेबांना ओरडले असतील. कमलाच्या मनात बरेच विचार चालू होते. थोड्या वेळानंतर तिच्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवला. तशी ती खूप घाबरली आणि मागे वळून बघितलं तर सीमा मागे उभी होती. सीमा तिच्याकडे बघत म्हणाली, अगं तुला काय झालं? तू का एवढी घाबरली आहेस? कमला, वहिनी घरात कुठे दिसत नाही. कधीपासून दादा तिला आवाज देत आहे. हे ऐकून कमला हळू आवाजात सीमाकडे बघत म्हणाली, अनिता ताई आत्ताच भाजी आणायला बाहेर गेले आहेत. सीमा किचनमधून खायला बिस्किट घेत म्हणाली, अच्छा मग ठीक आहे, पण आज तू जेवायला का बनवत नाहीस? कमला सीमाकडे बघत म्हणाली, ते ताई सांगून गेले आहेत की आज घरात जेवण बनवायचं नाही. मला म्हणाले आहेत आज सगळे बाहेर जेवायला जाणार आहेत किंवा मग तुम्ही दोघी मायालेकी बनवणार आहात, त्यामुळे मी सगळं किचन स्वच्छ करत आहे. तेवढ्या सागर किचनमध्ये आला आणि बहिणीला सीमाला म्हणाला, सीमा, मी तुला तुझ्या बहिणीला शोधायला पाठवलं होतं, इथे बिस्किटं खायला नाही. सीमा अर्ध बिस्किट तोंडात घालत म्हणाली, अरे दादा, वहिनी तर भाजी आणायला बाजारात गेली आहे. हे ऐकून सागर आश्चर्याने म्हणाला, काय? पण भाजी तर मी आज सकाळीच घेऊन आलोय, मग अजून भाजी कशासाठी? तेवढ्या सागरला अनिता बाहेरून येताना दिसली. अनिताला बघून सागर म्हणाला, अनिता कुठे गेली होतीस तू? सगळ्या घरात शोधत होतो मी तुला.
सागर तिच्या हातातून पिशवी घेत म्हणाला, बरं अनिता, मी तुला हे बोलत होतो की मला बिझनेस चालू करण्यासाठी काही रुपयांची गरज आहे, ती पण व्याजाने. अनिता नवऱ्याकडे बघत म्हणाली, मग मी काय करू? सागर बायकोचं बोलणं ऐकून म्हणाला, अनिता तू काही करू नकोस, फक्त एक रात्र माझ्या मित्रासोबत नितीनसोबत. त्याचं बोलणं मध्येच थांबवत अनिता म्हणाली, बरं सागर, तर आपण एक डील करूया. ते ऐकून सागर म्हणाला, काय झालं अनिता, तुला बिझनेसमध्ये पार्टनरशिप हवी आहे का? तुला हवी असेल तर तू घेऊ शकतेस. पण अनिता त्याला थांबवत त्याच्याकडे बघून म्हणाली, नको नको, मला पार्टनरशिप नको आहे. उलट माझ्याजवळ तुमच्यासाठी एक ऑफर आहे. माझा दादा तुमचा बिझनेस सुरू करण्यासाठी पाच लाख रुपये द्यायला तयार झाला आहे, पण त्याची एक अट आहे. हे ऐकून सागर आनंदात खुश होऊन म्हणाला, हो हो सांग ना, तुझ्या भावाने कुठली अट ठेवली आहे? पण अनिता, तुझा भाऊ तर तुझ्यासोबत बोलत नाही, त्याने तर तुझ्याशी सगळी नाती तोडली आहेत ना? मग आज हे सगळं काय आहे? तुझा दादा तुला कुठे भेटला? अनिता नवऱ्याच्या जवळ जाऊन पाण्याचा ग्लास घेत म्हणाली, त्याचं काय आहे ना, माझा दादा कधीकधी माझ्याशी फोनवर बोलत असतो आणि जेव्हा मी त्याला आपला प्रॉब्लेम सांगितला तेव्हा तो आपल्याला मदत करायला तयार झाला आहे. फक्त एक अट आहे त्याची, फक्त एका रात्रीसाठी तुम्ही तुमच्या बहिणीला त्याच्याजवळ पाठवा, मग तो तुम्हाला पैसे देईल. तिची सासू जी आत्तापर्यंत मागे उभी राहून त्यांचं बोलणं गुपचूप ऐकत उभी होती, ती रागात तनतन करत अनिताच्या जवळ आली आणि म्हणाली, सुनबाई तू हे काय बोलत आहेस? जर इथून पुढे तू माझ्या मुलीबद्दल असलं काही अभद्र बोललीस तर मी तुझी जीभ हसळून तुझ्या हातात देईन. आली मोठी माझ्या मुलीचा सौदा करणारी. नाही, कधीच नाही. ती माझी मुलगी आहे, मी तिच्यासोबत असं काहीच होऊ देणार नाही. सीमा माझी मुलगी आहे, सौदा करायची वस्तू नाही. तिच्या सासूचं बोलणं मध्येच थांबवत मागून कोणीतरी मोठ्या आवाजात म्हणालं, काकू ही गोष्ट तुम्ही दुसऱ्यांच्या मुलीसाठी पण बोलू शकला असता. दुसऱ्यांच्या बहिणी मुली कुठल्या सौदा करायच्या वस्तू आहेत का? सगळ्यांनी वळून पाठीमागे बघितलं तर मागे पोलीस इन्स्पेक्टर आणि लेडीज इन्स्पेक्टर त्यांच्या काही कॉन्स्टेबलसोबत उभे होते. त्यांना असं अचानक बघून घरातल्या सगळ्यांना धक्काच बसला. सागरच्या तर पायाखालची जमीनच सरकली. अनिता कमलाला घेऊन पोलिसांच्या जवळ आली आणि म्हणाली, कमला तू कुणालाही न घाबरता सगळं काही तुला माहीत असलेलं पोलिसांना सांग की तू काय ऐकलं होतंस. अगदी सगळं खरं खरं सांग. अगोदर तर कमला थोडी घाबरली आणि तिने अनिताकडे बघितलं. अनिता तिला म्हणाली, कमला तू घाबरू नकोस, इथे पोलीस आहेत. कमलाला थोडीशी हिंमत मिळाली. कमलाने पोलिसांना तिला माहीत असलेल्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. अनिता पोलिसांना म्हणाली, साहेब तुम्हाला अजून काही पुरावा हवा आहे का? पाहिजे असेल तर मी तुम्हाला आणून देते.
आणि त्याला थांबवत पोलीस इन्स्पेक्टर म्हणाले, नको मॅडम, आम्हाला तुमच्या बोलण्यावर पूर्ण विश्वास आहे. इकडे सीमा पोलिसांना हसत म्हणाली, अहो साहेब, कमला सांगत आहे असं काहीच नाही. कमला तर तिच्या मनाला येईल ते बोलत आहे. ही तर आमच्या घरातली कामवाली आहे. या बाईने तिला काहीतरी पैसे देऊन असं आमच्या विरोधात बोलायला सांगितलं असणार. काय माहीत तिने काय ऐकलं आहे आणि काय फालतू बोलत आहे ते, तिचं तिलाच माहीत. तुम्ही तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवू नका. तशी अनिता पुढे आली. तिने सीमाच्या जोरात कानाखाली वाजवली आणि तिचा फोन काढला. तिच्या नंदेला तो व्हिडिओ दाखवला. जेव्हा अनिता सासूच्या खोलीत तिच्या नवऱ्याबद्दल सासूला सांगायला गेली होती तेव्हा तिने सागर आणि त्याच्या मित्राच्या बोलण्याचा व्हिडिओ बनवला होता. म्हणजे ती तिच्या सासूला तिच्या नवऱ्याविरुद्ध पुरावा दाखवू शकेल, कारण त्या पुरावा बघितल्याशिवाय ऐकणाऱ्या नव्हत्या. पण जेव्हा ती तिच्या सासू आणि नंदेच्या जवळ त्यांना सांगायला गेली तेव्हा तिने त्या दोघींचं बोलणं ऐकलं आणि त्याचं रेकॉर्डिंग केलं आणि ते पण सगळं पोलिसांना ऐकवलं. पोलीस साहेब म्हणाले, आता तुम्ही या पुराव्याला पण चुकीचं ठरवता का? लाज वाटायला पाहिजे तुम्हा सगळ्यांना. तुमच्या घरच्या सोन्याचा सौदा करत आहात. अनिता तिचा पदर सावरत आत खोलीत गेली आणि आत बसलेल्या सागरच्या मित्राची कॉलर पकडून त्याला बाहेर ओढत घेऊन आली. त्याच्या जोरात कानाखाली वाजवत पोलिसांना म्हणाली, सर, या सगळ्या गोष्टीचा मूळ हा कुत्रा आहे. गोष्ट याच्यापासून सुरू झाली होती. याने पैशाच्या बदल्यात माझ्या नवऱ्याला सागरला ऑफर दिली होती. तुम्ही या सगळ्यांना ताब्यात घ्या. सागर अनिताकडे हसत म्हणाला, अच्छा, तर तू आमच्या सगळ्यांना पोलिसांच्या ताब्यात देणार आहेस. मग तू कुठे जाणार आहेस? तुझ्या माहेरच्या लोकांनी तर तुझ्याशी सगळे संबंध तोडले आहेत. मग तू कुठे जाणार बोल अनिता? सीमा तिच्या भावाला साथ देत म्हणाली, अरे दादा, ती कुठे जाणार नाही. बघ, ती आत्ता तासाभरात आपल्याला पोलीस ठाण्यातून सोडवून घरी घेऊन येईल. तू बघत राहा. अरे, ती तुझ्याशिवाय एकटी या समाजात जगू शकत नाही. अनिता सीमाला थांबवत म्हणाली, ओ सीमा मॅडम, माझं बोलणं ऐका. जगण्यासाठी एका पुरुषाची गरज तुला लागत असेल, मला नाही. समजलं का तुला? मी एका समाजसुधारक संघटनेत काम करते आणि हजारो बायका तिथे राहतात. मी पण त्यांच्यासोबत तिथे जाऊन अशीच राहीन. तू माझी का काळजी करायची सोडून स्वतःची काळजी कर सीमा. अनिता नवऱ्याला सागरला म्हणाली, आणि हो सागर, लवकरच घटस्फोटाचे पेपर तुमच्याजवळ पोहोचतील आणि जर तुम्ही त्याच्यावर सह्या केल्या नाहीत तर स्वतः पोलीस तुमच्याकडून त्याच्यावर सह्या करून घेतील. आता हा सौदा तुम्हाला मान्य असेल ना?
तेवढ्यात अनिताच्या फोनवर कोणाचा तरी फोन आला. अनिताने तिचा फोन उचलला आणि म्हणाली, हो हो ठीक आहे, पाच मिनिटात येत आहे. ती पोलिसांना म्हणाली, सर, माझ्या संस्थेची गाडी मला घेऊन जायला आली आहे, मी तिकडे राहायला जात आहे. आणि हो, हे जे तीन मजली घर आहे ना या लोकांचे, यांना यांच्या घरावर खूप माज आहे. तुम्ही या घराला सरकार जमा करा. आज अनिताचे हे रूप बघून सगळे दंग झाले होते. घरात कोणालाही आशा नव्हती की कधी अनिताचं हे रूप पण बघायला मिळेल. अनिता मनात विचार करत संस्थेच्या गाडीत जाऊन बसली. मी या नात्यासाठी माझ्या माहेरच्या प्रेमाच्या लोकांना सोडलं, नवऱ्यावर मनापासून प्रेम केलं, सासरच्या लोकांची मर्जी सांभाळली, पण या बदल्यात मला काय मिळालं? ज्याच्यावर मी प्रेम करत होते त्या सागरने काही रुपयांसाठी माझा सौदा करण्याचा प्रयत्न केला, त्याच्या स्वार्थासाठी माझा वापर केला. हा विचार करून अनिताच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं. डोळ्यातले पाणी पुसत तिने पुढच्या आयुष्याची नवीन सुरुवात करायची ठरवली. तिने सागरला घटस्फोट देण्याचा निर्णय घेतला आणि असं करून तिच्यावर असलेले संस्कार सिद्ध करून दाखवले. चुकीच्या माणसाची निवड करून तिने जी आयुष्यात खूप मोठी चूक केली होती, आता ती चूक तिला सुधारायची होती. आणि त्याने तिच्या आयुष्यातला घेतलेला निर्णय तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.